नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक 11,418 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक 11,000 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1812 रुपये, सरासरी दर 1700 रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक 10,054 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक 10,000 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1956 रुपये, सरासरी दर 1700 रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक 9000 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2121 रुपये, सरासरी दर 1780 रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक 8500 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1920 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक 6515 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2226 रुपये, सरासरी दर 1751 रुपये. जळगाव बाजार समिती, एकूण आवक 3559 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, सरासरी दर 1200 रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1921 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. शेवगाव बाजार समिती, एकूण आवक 1120 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 2000 रुपये. छत्रपती संभाजीनगर, एकूण आवक 1118 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, सरासरी दर 1050 रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 2025 रुपये. अकोला बाजार समिती, एकूण आवक 865 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. सिन्नर नायगाव उपबाजार, एकूण आवक 683 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1831 रुपये, सरासरी दर 1730 रुपये. नागपूर बाजार समिती, पांढरा कांदा, एकूण आवक 680 क्विंटल, कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 2050 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 3000 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.